चालू करतो. नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आले नवीन लोकेशनसाठी. आता हा बघा तुम्ही, आता हा आहे वर्धा आणि नांदेड रूट. याचं जवळपास काम आमच्या दिग्रसपर्यंत 70 ते 80% झालेलं आहे. येणाऱ्या काही महिन्यामध्येच जी कळंबपर्यंत रेल्वे आलेली आहे ती आमच्या दिग्रसपर्यंत येणार आहे. आणि आता बघा, हे प्रत्येक जे गावावर जोडलेले आहे त्या रस्त्याने, तर आम्ही त्या गावाच्याच रोडवर आहे. आता हे वरून रेल्वे गेलेली आहे. मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी या प्रकारची यांनी पुलाची बांधणी केलेली आहे. म्हणजे असे कोणते अवजड वाहन आणि कोणते जरी गेले तरी या गावाचे जे मेन ट्रॅफिक आहे, जो रस्ता आहे, तो कुठे डिस्टर्ब नाही झाला पाहिजे, त्या हिशोबाने याची पूर्ण बांधणी केलेली आहे. त्यानंतर याची जे पिचिंग वगैरे बघा तुम्ही, दगड वगैरे लावून, म्हणजे या समोरचा 100 वर्षाचा प्रोजेक्ट विचार करून प्रोजेक्ट तयार केलेला आहे मित्रांनो. आणि समोर जे आहे तिकडे दाखवा सर, ते समोर आपल्याला दिसते की जे नदीवरचे जे ब्रिज आहे त्याचं बी काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे. आणि आता आमच्या समोरचं जे आहे ते बडे सर्व्हिस स्टेशन, बोला बडे सर.
तर निश्चित मित्रांनो, आपण बघू शकतो की हा वर्धा यवतमाळ नांदेडचा जो रेल्वे आहे, तर याचं सिंगल ट्रॅकचं सगळं नियोजन झालं आहे. आणि मग पुन्हा भविष्यामध्ये जर यामध्ये डबल ट्रॅक मित्रांनो करायचा असल्यास सगळी जमीन जी आहे, तर आपण बघू शकतो की या साईडपर्यंत इथपर्यंत रेल्वेची जमीन आहे आणि तिकडल्याही साईडनं मित्रांनो ती जमीन आहे. म्हणजे ह्या सर्व विदर्भ आणि मराठवाडा, म्हणजे ज्याला आपण नॉर्थ इंडिया आणि साऊथ इंडिया आणि याच्यामधली जे आहे, आपल्याला साऊथमध्ये जरी जायचं असेल तरी हे लोकेशन मित्रांनो छान आहे. आणि इथलं आणखीन एक महत्वाचं की जी बंजारा काशी आहे मित्रांनो, पोहरादेवी, ते देखील इथून आपल्या दिग्रसच्या स्टेशनवरून जवळ असणार आहे. हा प्रोजेक्ट केव्हा सुरू होणार याचे नवीन नवीन अपडेट, आता हा अपडेट आम्ही पहिल्यांदाच देत आहे, जो की काठीचा हा रेल्वेचा मित्रांनो ओव्हरब्रिज आहे. खालून जे आहे तर काठीला गाड्या जातील आणि निश्चितपणे हा प्रोजेक्ट कधी सुरू होणार तर येणाऱ्या 2027पर्यंत हा म्हणजे पुसद ते यवतमाळपर्यंत सुरू व्हायला काही हरकत नाही, जे आपल्याला कामाची परिस्थिती पाहून वाटतं. धन्यवाद. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, आपण वर्धा यवतमाळ नांदेड हा आपला जो रेल्वे प्रोजेक्ट आहे या संदर्भातलं जी आहे, तर आठवड्यातून कमीत कमी 5-7 व्हिडिओ आपण टाकत असतो आणि वेगवेगळ्या लोकेशनला आपण येतो. आता हा जो नाला आहे तर त्या नाल्यावरचे मित्रांनो ओव्हरब्रिजचं काम आपल्याला इथं साधारणतः 300 मीटरचा हा पूल आहे आणि याच्या समोरचा तो समोरच आपल्याला जो दिसत आहे, जे नेहमी तुम्हाला मी दाखवत असतो की जो आपली अरुणावती मुख्य नदी आहे आणि अरुणावतीची जे उपमुख्य नदी आहे मित्रांनो, ती धावंडा नदी आहे. त्याच्या समोरचा तो मोठा पूल आहे, तो याच्यापेक्षा डबलनी मोठा आहे. आणि आता कामाचा जे प्रोसेस आहे मित्रांनो, तर आपण तिथे बघू शकतो की इंजनचा आवाज देखील आपल्याला येतो आहे आणि सगळं काम दिवस रात्र मित्रांनो या ठिकाणी बरेचदा काम 5 वाजता सुरू होतं आणि ते काम जे आहे तर म्हणजे सातत्यानं प्रत्येक ठिकाणी SMS कंपनीद्वारा हे करण्यात येत आहे. बोला, आपल्याला काय वाटतं, कधी सुरू होईल ही रेल्वे?
मित्रांनो, ही आता जास्तीत जास्त 12 ते 14 महिन्यामध्ये ही रेल्वे सुरू होण्याची अपेक्षित आहे. आता हे बघा मित्रांनो, हा जो जे उपनदी आहे त्या दिग्रसच्या नदीची, तिचा हा इथं ब्रिज आहे आणि यांनी जो आहे तो प्रवाह थोडा इथं टर्न केलेला आहे. प्रवाह टर्न करून मित्रांनो त्याला ती पिचिंग जी आहे साईडला, म्हणजे त्यांनी असं नुसतं खोदून ते साईडला नाही ठेवले, त्याची पिचिंग वगैरे करून म्हणजे समोर भविष्यात इथे 100 वर्ष तिचा प्रवाहाला काही डिस्टर्ब नाही झालं पाहिजे.
किंवा 500 वर्ष.
हो, तर या हिशोबानं त्यांनी ते केलेलं आहे. आणि आपण अपेक्षा करू की आता हे असं हा ब्रिजचं काम जवळपास 50-60% झालेलं आहे, परंतु समोरचे जे मेन नदीवरचं जे ब्रिजचं जे काम आहे ते जवळपास 70-80% झालेलं आहे. याचं सुद्धा काम अतिशय शीघ्र गतीने चालू आहे. आणि आम्ही सांगतो की नेहमी यांचा 5 वाजताच वर्क चालू होते. पहिली शिफ्ट जी आहे सकाळी 5ला सुरू होते. आम्ही किती वेळेस इथं 4 वाजता येतो सकाळी कधी कधी, परंतु यांचं जे काम आहे यांच्या लोकेशनवर हे लोक 5ला येऊन याचं वर्कआउट चालू होऊन जाते. आणि सर्व यंत्रणा जी आहे ते GPSद्वारे यांचं एका हेड स्टेशन जिथं आहे तिथं तिथून ते यंत्रणा स्वयंचलित होते आणि आपली गाडी आपले लोक कुठं वर्क करत आहे हे त्यांना तिथंच त्यांच्या वॉर रूममध्ये समजते. आपण अपेक्षा करू की लवकरात लवकर रेल्वे चालू होईल आणि आपण त्याचा आस्वाद घेऊ.
आणि मोदीजी ज्या वेळेला उद्घाटनाला लवकरात लवकर दिग्रसला येतील अशी पण अपेक्षा करू आपण.
हा.
धन्यवाद.
<laughs>